आपल्या आयुष्यात ना अनेक चांगली वाईट माणसं येतात. आपण सगळ्यांशी खूप चांगलं वागण्याचा प्रयत्न करतो, पण कधी कधी काय होतं ना, काही लोकांशी आपलं नाही पटत, त्यांचे आणि आपले विचार नाही जुळत. मग अशा वेळेला आपण काय करतो ना, या लोकांपासून आपण दूर जाण्याचा प्रयत्न करतो किंवा दूर होतो. मग काय होतं ना, ही जी लोकं असतात ना, ही लोकांना हे दाखवण्याचा प्रयत्न करतात की ते किती खरं आहेत. ते लोकांना हेच सांगण्याचा प्रयत्न करतात की आम्ही किती खरे आहोत आणि समोरची व्यक्ती किती खोटी आहे. मग कधीकधी काय होतं ना की आपण खचून जातो. अरे, मी इतकं चांगलं वागलो, माझं कर्तृत्व एवढं चांगलं आहे, तरी लोकं माझ्याबद्दल असं का म्हणतायत, का बोलतायत? तर अजिबात खचून जायचं नाही आपण अशा वेळेला. तुमचा चांगुलपणा तुमच्याकडे आहे ना, मग अजिबात कुणालाही काही सिद्ध करण्याची तुम्हाला गरज नाही आहे. कारण तुमचं कर्तृत्व जर चांगलं असेल ना, तर तुमचं कर्तृत्व एक दिवस दाखवून देणार आहे लोकांना की तुम्ही किती चांगले आहात ते. त्यामुळे काहीही सिद्ध करायची कोणाला गरज नाही आहे तुम्हाला. विचार नेहमी चांगले ठेवा आणि आपलं कर्तृत्व करत राहा. कसं आहे ना, कलियुग आहे. ह्या कलियुगामध्ये ना खोटं बोलणारी माणसं आणि अतिगोड बोलणारी माणसं असतात ना, तिकडे लोकं लवकर अट्रॅक्ट होतात. आणि जी माणसं खरं बोलतात, थोडंसं मोजकं बोलतात, पण तुमच्या भल्यासाठी थोडंसं कडू बोलतात ते, पण ते तुमच्या भल्यासाठी असतं. पण अशा लोकांचा ना लोकांना राग येतो. त्यामुळे नेहमी आहे ना चांगलं वागण्याचा प्रयत्न करा, चांगलं राहा. जर एखाद्याला तुमचं बोलणं नसेल पटत ना, पण ते खरं असेल, चांगलं असेल, तर तुमच्या विचारांवर तुम्ही ठाम राहा. सीता माता पण किती पवित्र होत्या, तरी केवळ समाजाच्या सांगण्यावरून त्यांना अग्निपरीक्षा द्यावीच लागली. तर तुम्ही आम्ही कोण? लोकांनी समाजाने देवालाही सोडलं नाही, तर आपण तर सामान्य मनुष्य प्राणी आहोत, सामान्य मानव आहोत आपण. तर समाजाच्या बोचकपणापासून आपण आपलं रक्षण कसं करणार? तर अशा वेळेला आपण खचून नाही जायचं आहे. कारण आपण जर जास्त विचार करत राहिलो ना, तर याचा त्रास आपल्याला स्वतःला होणार आहे. त्यामुळे विचार नाही करायचा. तुमच्या मनाला माहिती आहे की तुम्ही चांगले आहात, तुम्ही काहीही चुकलेले नाही, तर मग लोकांचा विचार का करायचा? त्यामुळे कुणालाही त्रास होत नाही, पण आपल्याला स्वतःच त्रास, आपल्याला हा त्रास स्वतः सहन करावा लागतो. आपण मानसिकरित्या आपलं खच्चीकरण होतं. त्यामुळे आपल्या मनाचा विचार करा आणि आपलं मन कसं शांत राहील, कसं सुखी राहील याचा विचार करा. आणि तुम्ही जर चांगले आहात, खरे आहात ना, तर तुमच्या पाठी तुमचा परमेश्वर नेहमीच असणार आहे. तेव्हा नेहमी सत्याच्या बाजूने असतो. आणि तुम्ही चांगले आहात, तुमचे विचार चांगले आहेत, तर परमेश्वर नेहमीच तुमच्यासोबत असणार आहे. त्यामुळे कुणीही काहीही म्हटलं तरी त्यावर खचून जाऊ नका. देवावर विश्वास ठेवा. कोणी तुमच्यासोबत नसेल ना, तरी देव तुमच्यासोबत नेहमीच असणार आहे. त्यामुळे निश्चिंत राहा आणि सुखी राहा.